तुम्ही मला आधी भेटले असते जरा ह्या कामाच्या फास्ट स्पीडमध्ये तुम्हाला सांगितलं असतं. पहिल्या टर्मला नुसती मंजुरी, पाणी पुरवठा योजना, बोर्डच बोर्ड, नुसता नळच, तोही फ्लेक्सवर, नथिंग, काही काम नाही, काय नाही. दुसऱ्या टर्मला खांदायचं काम चालू आहे, नळ पाईप यायला लागले आहे, येऊ घातलंय, काय झालंय. तिसरी टर्म जेव्हा होईल तेव्हा नळाची तोटी पाण्याने सोडायची. मी हे केलंय. माझी सहावी टर्म आहे साहेब, त्याच्यामुळे एक हुकली तरी, नाही तर सातवी झाली असते. 64 किलोमीटरवरनं पाणी कंदर, मग आपलं कंदर नाही का करमाळ्यात मधलं टेंभुर्णी जवळचं गाव, तिथून बार्शीला 64 किलोमीटर नेत. आणि मग ती योजना अशी स्लो कासवाच्या गतीनं यायला लागली आहे, यायला लागली. पाण्या नुसते मी त्या पाईपलाईनचे फोटो दाखवत होतो दुसऱ्या टर्मला. हा एक पाईप टाकलाय, हा एक पाईप टाकलाय. मला काय म्हणायचे, "अहो, केव्हा यायचं?" अरे सोपी गोष्ट आहे काय, 64 किलोमीटर यायला पायपाला वेळ नाही का लागणार? हा, ते काय गाडीनं यायचं आहे काय? असं करत तिसऱ्या टर्मला मग तोटी. तोपर्यंत त्या योजनेचं श्रेय घेण्याच्या नादात असलेले देवाघरी, मी सोडून एकटाच राहिलो श्रेय घ्यायला. अनेक जण कैलासवासी झाले, पैगंबरवासी झाले, वैकुंठवासी झाले. ते सुद्धा बघावं लागतं ह्या सगळ्या राड्या. राजकारणात टिकायचं लय अवघड आहे जयंतराव.